महाविकास आघाडीत तीन पक्ष आहेत. विधानसभेच्या उमेदवारीबाबत या पक्षांचे प्रदेशाध्यक्ष निर्णय घोषित करतील. मात्र श्रीगोंद्याच्या जागेबाबत आपल्याला काही शंका आहे काय, असा सवाल करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांना शंका ठेवू नका, कामाला लागा असा थेट आदेश केलाय. यामुळे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीलाच राहणार असून येथून राहुल जगताप हेच लढतील असं सूचवित पवार यांनी जगताप यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नलच दिलाय. राहुल जगताप यांचे शेकडो समर्थक शरद पवार यांच्या भेटीसाठी बारामती येथे गेले होते. यावेळी पवारांनी त्यांना आज एवढ्या मोठ्या संख्येने कसे आलात असं विचारल्यानंतर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के यांनी याबाबतची भूमिका मांडली. शिर्के यांच्या बोलण्यातून श्रीगोंद्यातून महाविकास आघाडीतून कोण लढणार याचा आणि राहुल जगताप यांच्या उमेदवारीचा संभ्रम असल्याचा आशय आला. यावेळी त्यांच्या हातून माईक घेत शरद पवार म्हणाले की तुमच्या श्रीगोंद्याच्या जागेबाबत काही शंका आहे का? काळजी करू नका, ती जागा आघाडीत राष्ट्रवादीत लढवणार असून तुम्ही कामाला लागा असं थेट सांगितलं. पवार म्हणाले की शिवसेनेचे एक नेते श्रीगोंदा तालुक्यात येऊन त्यांच्या पक्षाचे एक उमेदवाराच्या नावाची घोषणा महाविकास आघाडीच्या वतीने केल्याचे समजले, मात्र ते खरे नाही, असं करता येत नाही. ही जागा राष्ट्रवादीचीच असून येथून आपणच लढणार आहोत. तसेच अहमदनगर जिल्ह्यातून श्रीगोंद्यासह पारनेर, कर्जत, जामखेड, नगर शहर, राहुरी, शेवगाव पाथर्डी, अकोले आणि कोपरगाव या जागा महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे. त्यामुळे आपण कसलीच काळजी करू नका, कामाला लागा असं पवारांनी म्हटलं आहे. तर शरद पवार यांनी एक प्रकारे राहुल जगताप यांची उमेदवारी जाहीर केल्याने त्यांच्या गटात कमालीचा उत्साह आहे. कार्यकर्ते सोशल मीडियातून याबाबत व्यक्त होत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.